श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व अडचणीतून मार्ग हे मिळणार. तर आपल्याला काय करायचं आहे, जर गाय आपल्या घरी असेल तर घरच्या घरी ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर तिच्या दोन्ही पायाला आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला जी वस्तू गाईला खायला द्यायची ती म्हणजे गोड चपाती. आपल्याला कणिक मळायचं मळताना त्यामध्ये हळद टाकायची आणि त्यापासून एक चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं, तसेच एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. अशी ही गोड चपाती आपल्या हातातनं गाईला खायला द्यायची. त्यानंतर गाईला आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं की अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकता. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट दुःख दूर करण्याकरता प्रार्थना करा.